नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी खूप मोठी खुशखबर आहे. आता नमो शेतकरी योजनेचे पैसे खात्यात यायला सुरुवात झालेली आहे. आपले कालच्या तारखेतच अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये जमा झाले आहेत आणि नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे, जो इन्स्टॉलमेंट आहे, हा त्यांच्या खात्यात जमा झालेला आहे. जसे की आपले मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितलं होते की चार ते पाच एप्रिलच्या दरम्यान हे पैसे तुमच्या खात्यात येतील आणि कालच अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात म्हणजे चार एप्रिलच्या रोजी हे दोन हजार रुपये त्यांच्या खात्यात इथे आलेले आहे. म्हणजे तुमचे किती आले टोटल आता इथे दोन हजार रुपये अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात आलेले आहे. मग तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, तुम्हाला अशा प्रकारचा एक मेसेज येईल. हे पोस्टाचं अकाउंट आहे एका शेतकऱ्यांचं आणि त्यांना अकाउंटमध्ये असे दोन हजार रुपये आलेले आहे. हे पोस्टाचं अकाउंट आहे शेतकरीचं, बघू शकता तुम्ही स्क्रीनवर आपल्या. तर मित्रांनो बघा, अनेक शेतकऱ्यांना आता पैसे यायला सुरुवात झालेली आहे. नमो किसान योजनेचे चार ते पाच एप्रिलच्या दरम्यान येतील असं आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं होतं आणि चार तारीख कालचीच होती आणि आजची पाच तारीख. आता ज्यांना आत्तापर्यंत दोन हजार रुपये नमो शेतकरी योजनेचे आले नाही त्यांनी आपली वाट वाट बघायची आहे. आजच्या तारखेत तुम्हाला पाच तारखेपर्यंत नक्कीच नमो शेतकरी योजनेचे पैसे येऊन जातील. जर आले नसतील तर मग आपल्या अकाउंटमध्ये काहीतरी चुकी आहे किंवा ज्या अकाउंटला तुमचं आधार कार्ड लिंक आहे त्या अकाउंटमध्ये हे पैसे जाणार आहे डी बी टी मार्फत. बघा, एकूण लाभार्थी शेतकरी ते त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख आहेत आणि सहाव्या हप्त्याची निधी एकवीसशे एकोणसत्तर कोटी रुपये आहे. तर तुम्ही ते अंदाजा लावू शकता की किती मोठी ही संख्या आहे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना याचा लाभ मिळावा याकरिता देवेंद्र फडणवीस साहेब यांनी प्रयत्न केलेले आहे आणि लवकरच आता तुमच्या खात्यात ते पैसे येणार आहे. तर आपलं जे बँक अकाउंट आहे, ज्या अकाउंटला तुमचं आधार कार्ड लिंक आहे त्या अकाउंटला तुम्ही चेक करायचं आहे. तर अशा प्रकारचा व्हिडिओ आहे मित्रांनो, तुम्ही लगेच चेक करा तुमच्या अकाउंटला आज आणि कालच्या तारखेत ज्यांना नाही आले त्यांना आजच्या तारखेत नक्कीच पैसे येतील. धन्यवाद.